आला मग किडनॅपिंग कसं म्हणायचं याला?
स्वमर्जीने गेला का तो?
How it can be
kidnap कसं झालं?
स्वमर्जीने गेला
kidnapping?
मी मगाशी तुम्हाला बोललो की
की नाही?
किडनॅप कसं झाला मग?
पोलीस स्टेशनला यांना यांना कंट्रोल रूमला आलं की दोघांनी ते- त्याच्याबरोबर घेऊन त्याला गेलेले आहेत.
तासाभरात किडनॅपचा गुन्हा दाखल होतोय.
कंट्रोलला
यांना फोन आला होता अगोदर कंट्रोलला.
सर, तो नेमका
काय काय फोन काय आला?
फोन कोणी फोन केला कंट्रोलने?
कंट्रोलला
तो कॉल कोणाचा होता कंट्रोलचा?
फोन कुणी केला?
कंट्रोलला फोन काय आला?
कंट्रोल रूमला फोन आला की कोणी किडनॅप करून हे मुलगाला घेऊन गेलेला आहे. त्यानंतर जे आहे ते बाकीच्या गोष्टी सुरू झाल्या आणि चुकी एअरपोर्ट वरून ते गेले होते, बरोबर आहे, तर त्यामुळे तातडीने गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. गुन्हा दाखल करून त्याशिवाय बाकीची ऍक्टिव्हिटी होत नाही.
कारण त्याच्याशिवाय ऍक्टिव्हिटी पुढची होत नाही.
कोणाला जर आपण हे थांबवण्यासाठी सांगितलं, बाकी गोष्टी सांगितलं, तर एफ आय आर शिवाय कुठल्या गोष्टी हालत नाही.
इनिशियल स्टेजला ते
त्यामुळे गरजेचे होते. आणि नेमके मुलगा कुठे चालला होता, काय कारणास्तव चालला होता, हे सर्व जे आहे ते आपल्याला नंतर तपासमध्ये जे आहे ते निष्पन्न.
याचा अर्थ असा होतो दुसरा की मुलाला वापस आणण्यासाठी सावंत साहेबांनी खोटा गुन्हा दाखल केला आणि अख्खी सिस्टम वेठीस धरली, असा एक आरोप होतोय.
हे आरोपचे आत्ताच्या वेळी काही अर्थ नाही आहे, कारण आता एफ आय आर होऊन आता ज्यावेळपर्यंत ह्या मुलांची विचारपूस होत नाही, बाकी गोष्टी होत नाही, त्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही. आता चांगली गोष्टी आहे, मुले लोक सर परत आलेले आहे, त्यांच्यासोबत जे आहे ते म्हणजे सुखरूप आहे, त्यांचे घरचे लोकांना थोडा रिलीफ मिळालेला आहे की नेम- म्हणजे आमचे मुलगा जे आहे ते परत आलेला आहे. आणि बाकी आता तपास
सर, एफ आय आर मध्ये फिर्यादी एफ आय आर मध्ये फिर्यादी कोण आहे?
पोलीस पूछताछ.
एफ आय आर मध्ये फिर्यादी कोण आहे?
ते तुम्हाला एफ I R नंतर शेअर करू.
फिर्यादी
सर, या
सर, या या सगळ्या
आरोपी कोण आहे?
चार्टर्डने गेले
सर, आरोपी कोण आहे?
आरोपी कोण आहे सांगा.
प्लेनचे पैसे भरले असतील, ते पैसे काय भरले, काय भरले?
सर, महत्वाचं जे पैसे भरले गेले खाजगी विमानाला अडुसष्ट
पंच्याहत्तर लाख रुपये
का भरले गेले?
अडोतीस लाख भरले गेले
का
भरले, कसे
तुमच्याच
कुणाकडून पैसे
भरले?
मुलाच्या अकाउंटवरनं.
भरले गेले? कुणाच्या
का भरले गेले?
मग अकाउंट लिंक कसं म्हणायचं ते?
अकाउंटवरनं ते पैसे भरले गेले नेमके?
हेच सांगतो ना की फिर्याद जे आहे अननोन लोकांवर दाखल झालेली होती आणि बाकी जे आपण म्हणत आहे ते सर्व आता तपासमध्ये आम्हाला चेक करायचे आहे की काय झाले होते नेमके, कोणतं कारण होते, काय पैसे भरले नाही भरले, सर्व तपासमध्ये. आता जस्ट आमचे प्रायोरिटी लक्ष होता की ते मुले जर परत आले तर आपल्या सर्वांसाठी सुखरूप आणून त्यांना जे आहे ते.
सर, ते.